घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन. माझं नाव अशोक सगर आहे आणि व्हिडिओकॉन गडकरी अतिथी चेंबूर या ठिकाणी अ, आम्ही राहत आहे. ज्या ठिकाणी आम्हाला घरं दिलेली आहेत दोन हजार वीस साली, त्या ठिकाणी घरं घरांची अवस्था खूप आहे, खूप खराब आहे आणि प्रदूषण आहे. लोकांना आजार होत आहे, अनेक आजाराला समोर जात जावं लागतं आहे. त्याच्यामुळे लोकांची खूप अ, अवस्था खराब होत आहे. म्हणून महाराष्ट्र शासन आणि प्रशासन या लक्षवेधी आंदोलना मार आंदोलनाच्या वतीने मी महाराष्ट्र शासन आणि प्रशासनाला विनंती करत आहे की आमच्या गोरगरिबाला न्याय द्यावं. गोरगरिबाला न्याय दिल्यामुळे या लोकांना थोडा दिलासा मिळेल. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ एकनाथ शिंदे साहेब यांना या लक्षवेधी आंदोलनातून मी विनंती करत आहे की खरोखरच त्यांनी एक महाराष्ट्राचे एक दैवत म्हणून काम करत आहेत. त्यांना माझी नम्र विनंती आहे की खरोखरच त्यांनी आमच्यावर आम आम्हाला न्याय मिळवून दिलं पाहिजे. कारण त्या ठिकाणी प्रदूषण आहे, रासायनिक कंपन्या आहेत, अनेक कंपन्या असल्यामुळे तेथे वातावरण खराब होत आहे आणि वातावरण खराब असल्यामुळे तेथे लोक राहू शकत नाहीत. म्हणून त्यांना विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी मग दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करून देण्यात यावे. ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, H D L Kurla premier आहे, कुर्ला अप्पापाडा आहे आणि कांजूरमार्ग आहे, या ठिकाणी घरं स्थलांतरित करून द्यावे अशी मी या लक्षवेधी आंदोलनातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना नम्र विनंती करत आहे.
अ, किती घरे आहेत तिथे आणि किती कुटुंब तुमच्यासोबत आले?
जवळजवळ आता माझ्यासोबत एक पन्नास साठ कुटुंब आहेत, शंभर दोनशे घरं आहेत. त्यामुळे तिथे लोकांना खूप त्रास सहन करावा लागतं आणि रा म्हणजे राहूच शकत नाही. अवस्था प्रदूषण असल्यामुळे लोकांना आजारा प्रत्येक असे खूप मोठे मोठे आजार होतात आणि त्या आजारामुळं लोकांचं जीवन व्यस्त होत आहे आणि राहू शकत नाही. त्यामुळं साहेबांना नम्र विनंती आहे, खरोखरच लवकरात लवकर आपण या लक्षवेधी आंदोलनाकडे लक्ष देऊन तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देणार याची आम्हाला खात्री आहे.
अ, या संदर्भात तुम्ही कोणाला पत्रव्यवहार केला, तिथून काय रिप्लाय आला आहे?
आता महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे, रिप्लाय आलेला नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांना मंत्रालयसुद्धा आम्ही जाऊन पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्यांचा पाठपुरावा केल्यामुळे आम्हाला काही रिप्लाय आलेला नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी लक्षवेधी आंदोलन केलेलं आहे. म्हणून साहेबांना या लक्षवेधी आंदोलनातून विनंती आहे की खरोखरच साहेब तुम्ही एक न्याय देणारे एक देवता समान आहात आणि खरोखरच तुम्ही एक महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारे काम करत आहात. त्यामुळं आम्ही गोरगरीब तुम्हाला एक न्याय मागत आहे आणि तुम्ही हे न्याय देणार यासाठी.
तुम्हाला आम्ही नम्र विनंती करत आहे.
नाव रोहिणी रवींद्र साळवी. आज आम्हाला अडीच ते तीन वर्ष झाले आम्ही अ, गडकरीमध्ये राहतोय आणि आम्हाला जेव्हा ही घरं दिली होती तर अ, ती घरी घरं म्हणजे लोकांना राहण्यासारखीच नव्हती, पण तरी पण आमची मजबुरी, आम्ही तिथे राहिलो. पहिली गोष्ट तर तिथे आम्हाला अ, आम्हाला पवईपासून तीन किलोमीटरच्या अंतर अंतरावर आम्हाला घरं दिली पाहिजे होती, तर ती आम्हाला एकदम अगदी चेंबूर, मला वाटतं ते पंचवीस किलोमीटरच्या एकदम पुढे दिलेली आहेत. तर त्याच्यामुळे पहिली गोष्ट आम्ही महिला जे आम्ही घरकाम करतो का जे जॉबला जातात, तर सर स- आमची सर्वांची कामं ही अंधेरी पवई या साईडला आहे आणि आम्हाला सकाळी जवळजवळ ना ग- सहा वाजता आम्हाला घर घर सोडावं लागतं. संध्याकाळी येता येता आम्हाला पाच, सहा, सात, आठ, नऊ असे वाजतात आणि पावसाळ्यातून तर खूपच त्रास होतो. दुसरी गोष्ट तिथे प्रदूषण प्रदूषण तर इतकं आहे ना, त्याच्यामुळे म्हणजे टी बीसारखे म्हणा, दमासारखे म्हणा, हे आजार आ- म्हणजे स प्रत्येकाला, आणि तुम्हाला तर माहिती आहे लेडीजचे पण काही प्रॉब्लेम असतात, तर असे पण प्रॉब्लेम तिथे उद्भवतात. आणि दुसरी गोष्ट तिथे ज्या टाक्या, पाण्याच्या टाक्या आहेत तिथे वारं वारंवार ना पाल वगैरे पडत असते. आता जेव्हा ते आम्हाला निदर्शनास येते तेव्हा आम्ही पूर्ण टाकीचं पाणी खाली करतो, पण जर आम्हाला ते आम्हाला नाहीच कळालं तर ते आम्ही पाणी पितो, तर त्याच्या त्याच्यामुळे पण आमच्या म्हणजे शरीरावर दुष्परिणाम होत आहेत आणि त्याच्यामुळेही रोगराई पसरत आहे. तर शासनाला आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना आमची अशी कळकळीची सर्वांची विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर आम्हाला तीन किलोमीटरच्या अंतरावर आम्हाला घरं देण्यात यावी अशी नम्र विनंती.